Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी चांदवड तालुक्यातून येत आहे, ती म्हणजेच ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव रोही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे आणि त्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयातील सगळे महत्त्वाचे कागदपत्र हे जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. याच बातमी संदर्भात आमचे चांदवड तालुका प्रतिनिधी रवींद्र केदारे आपल्याशी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. बोला रवींद्रजी, या संदर्भात काय माहिती मिळते आहे?
नक्कीच प्रकाशजी, आज सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान तळेगाव रोही येथील ग्रामपंचायत भीषण आग लागलेली आहे. त्या आगीमध्ये बहुतेक महत्वाचे कागदपत्र जळून खाक झालेले आहेत.
पण ही आग कशामुळे लागली, त्या ठिकाणी काय कारण असू शकते, याबाबत काही कळलं आहे का?
नक्कीच, या आगीचं कारण अस्पष्ट असून याबाबत कुठलीही माहिती मिळाली नाहीये आणि इथं कुठल्याही चौकशीसाठी प्रशासन आलेलं नाहीये.
हां हां परंतु आपण जर बघितलं तर ग्रामपंचायतमध्ये जे भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा मग अजून काही बाबी असतील, त्या या आगीला कारण ठरू शकतात का, असं काही समजतंय का?
हो, नक्कीच. या अगोदर या ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत आणि त्या संदर्भात संशय व्यक्त केला जात आहे.
नक्कीच रवींद्रजी, या संदर्भात अजून काही महत्त्वाचे अपडेट आपल्याकडून मिळतील यापेक्षा धन्यवाद. असेच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूजला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा Maharashtra Kranti News.